तुला भूक नाही लागली?
काल्या.
काळ्या खाऊ खातो का? खाऊ.
आम्ही जात असलो का तो विचारतोय आम्हाला.
हा.
ए मला काले आवाज देतय, आम्हाला खोटा वाटायचा ना. हा.
नाव काय तुमचं?
माझं नाव मंग्या पांडुरंग.
मुकणे काका आहे ते आपले. तर हा कावळा तुम्हाला कुठे भेटला?
ते झाडाखाली तिकडं.
झाडाखाली होता का?
हा, पडलेला.
तरी पण किती वर्षापूर्वी, किती छोटा होता हा कावळा?
पंधरा दिवसाचा असेल.
पंधरा दिवसाचा होता तेव्हा तुम्ही इथे आणला काय?
हा.
आणि तो बोलतो ते कसं काय समजलं तुम्हाला?
त्या अगोदरपासून त्या थोडा थोडा या करायचा, पण एकदम असा क्लिअर नव्हता.
हा का? हा का? नंतर हळूहळू करून बोलायला लागला काय?
हा.
तरी पण पंधरा दिवसाचा होता तेव्हा पण आणला काय तुम्ही त्याला इथे?
मग हा.
हम्म, तिकडे रानात भेटला काय तुम्हाला तो?
हो.
हम्म. तर मित्रांनो, असं घर आहे इथे आणि इथेच हा कावळा आहे. भरपूर तुमची म्हणजे व्हिडिओ एवढी व्हायरल झाले ना की करोडो लोकांनी तुमची व्हिडिओ बघितले, म्हणून एवढी लोक इथे येतात. आणि तो आता बोलत नाही का सध्या?
हा, आता सकाळी बोलायचं, आता नाही काय तर.
आता थोडं शांत झालाय, <laughs> लोक यायला लागलेत ना म्हणून.
<laughs> याचा हा.
हम्म.
बिस्किट आवडतो का? बिस्किट आवडतो तुला?
हा आहे कावळा,
नकोय
Bollka kavla.
खाली त्याने मगाशी.
बिस्किट.
ये मगाशी खाली ना ते.
कधी सापडला तुम्हाला हा?
कधी या यंदाचा तिसरा वर्ष त्याला, जून महिने आला, जून महिना ना का तीन वर्ष होते.
तीन वर्ष. आणि किती म्हणजे मोठा होता की
नाही, लहानच होता.
नाही बारका त्या इथं.
पिल्लू होता? किती दिवसाचं?
पण पंधरा पंधरा दिवसाचा असेल. पोराही आणला आमचे.
आणला त्या पोराही मग त्या काय काय असा खायला लागला थोडा थोडा.
त्याला मग आणला थोडासा, त्याचे लागेल होता, वरून पडला ना.
हा.
तर मग त्याला खायला घातला भात असा, भाकर बिकर काय काय ते चोचीत टाकायचे पोरांना.
टाकायचं.
तसा करून तो झाला चांगला. मग फिरायला पण लागला. मग एवढे एवढे फिरायला फिरायचा तो ना, इथंच राहायचा.
हम्म.
कुठे गेलाच नाही असं?
नाही गेला.
आणि
असाच बोल पण ते आम्ही कामाला कुठं कुठं नाही नाही त्या.
महिने झालं तर आधीच आमच्या मुलीला असा वरडायचा ना, परतू परतू.
तनुजा. परतू.
हा, तर ती सांगायची काय मला काले आवाज देतय, आम्हाला खोटा वाटायचा ना.
खोटा वाटाय.
हा, मग परत त्याने तसाच आवाज दिला, मग आम्हाला खरा वाटला काय देतय तिला आवाज असा.
हा,
मग बाबूला, बाबू बाबा कुठे गेलाय असा. हा,
टाकतोय तो, भरलेला
सकाळी
टाकतोय तो.
आहे.
सकाळी आणलेला
मग अशी खाली ना त्याने आम्ही आणलेली खाऊ.
तुम्ही खाता ते पण खातो का तो?
काल्या.
डाळ भात
मग
त्या काय
वगैरे
सगळं खातो.
पण आणला ना का
सगळं?
आमच्याच जोडीला जेवायला
थोडासा खातय त्या कुठं
बापरे,
त्याला याच्यात देतो.
पण घेऊन ठेवते त्या ना मग.
असे असे चांगले खाऊची त्याला सवय आहे ना.
म्हणजे तो तुमच्यात राहून राहून माणसाळा आहे तो, सेम माणसासारखं करतोय.
इथं बस जरा.
आम्ही खाता त्याच खाता, आम्ही खाला त्याच त्याला घालला ना बारीक पासून.
दोन मिनिटं बस ना. म्हणजे भाकरी चपाती सगळा.
हम्म बरोबर. तर मित्रांनो, आम्ही थोडा खाऊ आणलाय, त्याला खायला देतो, बघू बोलतो की नाही.
आम्ही त्याला बाबू आवाज देता ना, मग तो पण बाबू आवाज देतो.
हा बाबू, कालू बाबू आवाज दे
ये
दे.
बाबू.
ये.
हे बघ चिप्स आणले तुला बाबू कालू.
आवाज आहे बाबू जरा, आवाज इकडे. ये.
टाक ना इथं, इथं टाक. आला आला आला. वेफर खातो का?
धर.
घे घे.
खाईना,
घे घे
हा
इकडं तिकडं घेऊन ठेवते, ते खात नाही.
घे घे
हम्म, घे घे.
हा हा
घे घे
घेतला रे.
घे.
आई कुठे गेली? आई, आई कुठे गेली?
धर.
नाही ते खायचे मागे ते थोडासा खाला खाला कुठे
नाही बोलत.
खाला खाला.
ठेवते ते.
धर. ये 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 इकडे ये. चल बस ये चल येतो.
बस बस.
चल ये बस ये चल.
बस. उई, चावलो.
ये ये चल.
घास मार.
चालते.
हा?
हो.
माणसाचा तो या करतो ना आपण जाय नाही तो.
घाबरलाय का रे तो माणसांनी? बिस्किट आहे ना.
काल म्हणजे दोनशे पुरा आले असते.
हा
तो सगळा भरलेला
घाबरला ना तो.
हम्म.
हा बोला.
दोन शालींच्या.
त्याला जास्त माणसांची सवय नाही ना.
सवय नाही तुमची दोन तीन.
हा, ते गेल्यावर तो बोलतो, अशी ते घरातली माहिती सांगतात ते. तर जरा टाकीच्या इथे कावळा गेलाय, तिथे जाऊन पाहूयात आपण बोलतो की नाही ते.
आल्या काका कुठे आहे? काका कुठे?
काका कुठे आहे काका?
काका
हट हट का हट.
आठ आठ आठ.
हात काय करतो? बोल ना जरा.
तनू कुठे आहे? तनू,
तनू कुठं गेले तनू?
तनू कुठे आहे? हट काय?
वाड्याला गेले वाडा.
आ- आई कुठे आहे? आई आहे. आठ.
हट हट हट.
बस बस काका बस, तू बस तू बस तू बस.
चला आता बोलेल ना,
हा
काल्या, काल्या काका, काका कुठे आहेत?
बोलेल आता.
हट.
बाबा बाबा कुठे आहेत?
बाबा. काल्या, तनू कुठे आहे?
अरे खोकला आलाय काल्या, खोकला झालाय.
खाऊ खाल्ला काल्यानी.
तुला एवढंच येतो का? तुझे काका मामा कुठे गेले?
खाऊ खाल्लाय त्याने जास्त. अरे
सेम माणसासारखा खोकतो.
हा
काल्या, खाऊ खातो का?
पाणी.
खाऊ हो देऊ, खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ? आणू का? पाहिजे का तुला? काय नको? खाऊ खाणार ना तू? कोणता खाऊ देऊ? काय खाऊ देऊ? अरे खोकळा झाला, खोकळा झालाय, बराच खोकळा झालाय.
काल्या, काय करतोस? काय करतोस? काय करतोस? हा, काय करतोस? काय करतोस? हा, परतू परतू कुठे गेले? हा, परतू, हा,
शाळेत
बोलून दाखव.
काका, हा, परतू कुठे गेले? परतू कुठे गेले?
काल्या येतो आमच्या बरोबर पाहुण्या. पाव तुला भूक नाही लागली? भूक नाही लागली? लागली? काय देऊ? काय देऊ? जे- जेवायला देऊ? परतू.
पाणी दिलाय बघ, पी. हा बघ पाणी. हा पी पाणी पी. पियालास पाणी? पियालास काल्या? पाणी पियालास काल्या? आई कुठे आहे तुझी? आई आई कुठे आहे तुझी? आहे आई कुठे आहे? आई आई कुठे आहे तुझी? आहे. रात्री बोलतो की नाही का हो?
हं.
रात्री बोलतो का?
हो.
हो बोलतो रात्री. हो. काल्या,
तिकडे
आई कुठे आहे तुझी?
ते
गेला तर उडून जातो पण परत येतो का?
हो जातो, येतो तो. हा परत.
म्हणजे पंख वगैरे त्याचे कापलेत का तुम्ही?
नाही, तसाच आहे.
जसा आहे तसाच आहे तो, जातच नाही. दुसरे कावळे आले आरडाओरडा केला तरी जात नाही का?
नाही जात.
इथंच राहतो तो.
ते जात
इथंच.
कावले येतच नाही इकडं, लगे कावलं इथं तो त्यात नेते.
हो का? तरी जात नाही का तो?
नाही.
नाही सर.
ते दुसरे कावळे त्याला उचलून न्यायचा प्रयत्न करतात का?
नाही.
<laughs> ते उलट घाबरतच का काय तर पळतच ते.
नाही करत का? हा. आणि बाकी तुम्हाला कसं वाटतं एवढे लोक येतात बघायला, तर तुम्ही असे वैतागत नाही ना?
ते
म्हणजे हा चांगलं वाटतं का तुम्हाला बघायला येतात लोक एवढे तर?
ते काय आता चांगलाच वाटायचं ते काय आता. हां.
तर मित्रांनो बघा, तो कावळा बोलताना दाखवला त्याबद्दल. आई तुम्हाला कसं वाटतंय कावळा बोलतो तर तुमचा?
आम्हाला चांगलाच वाटतंय ना.
<laughs> तुम्ही तुमच्या पोरांना जसं जपता तसं त्याला जपता का?
हो हो हो.
हम्म.
आणि एक कावळा तो पण तुमच्या मुलासारखाच झाला आता.
हा, तो पण आमच्या मुलासारखाच.
<laughs> तर एवढे सगळे लोक बघायला येतात तर तुम्हाला कसं वाटतंय?
म्हणजे चांगलाच वाटेल ना आता आम्हाला एवढी लोक येतात बघायला तर.
हम्म. तुम्हाला पण इथे कामं वगैरे असतात, त्याच्यामुळे जास्त वेळ तुम्ही पण देऊ शकत नाही.
हो हो मग. हं, आम्ही पण इथं राखायला हव ना असे.
हा, राखायला आहेत का? हम्म. तुम्ही किती वर्षापासून इथे राहता?
आम्ही झाले आम्हाला सात आठ वर्ष झाली इथं.
सात आठ वर्ष झाले. हम्म. तर तो कावळा झोपायला वगैरे इथेच का घरा?
नाही, इथं बसतोय, दांडीवर बसतोय.
इथं बसतय ना त्या बसून इकडच
अख्खी रात्रभर? म्हणजे घराची तुमच्या राखणच करतो.
हा.
म्हणजे कोण नसला तरी तो बोलेल का आई नाही आहे काय नाही आहे.
हा, कधी त्या उठत आहे कधी.
तेच. म्हणजे एक माणूस तुमच्या घरात एक सदस्य वाढलाय का कोण नसला तरी तो सांगू शकतो आई पाहुण्या गेले, आई इकडे गेले, आई बाजारात गेले, असा पण बोलत असेल ना?
हा, हायच हो.
आता आम्हाला असं वाटतंय का आमचा कोणतरी वडील आला असेल इथं.
आम्ही जात असलो का तो विचारतोय आम्हाला.
हा, काहीतरी असेल, कोणतरी मागच्या जन्मीचा त्याच्यात आला असेल असं तुम्हाला तरी वाटते ना?
हम्म. मग.
तर चांगलं आहे बोला. अजून त्याला तुम्ही काय काय शिकवा, म्हणजे अजून काय काय बोला.
तो आताच बोलायला लागला ना, अजून काय त्या एवढा त्याला येत नाही.
हम्म. अजून चार पाच महिन्याने अजून तो बोलेल.
जास्त.
बरोबर. चला, धन्यवाद आम्हाला तुम्ही माहिती.